कष्ट केले पण नाही जमलं. आता गुळाचे कारखाने काढायचा प्रयत्न काही लोक करतात, बरोबर आहे की नाही? ते सुद्धा कारखाने कधी उभे राहतील यावर शंकाच आहे. आणि मग हे सगळं तुमच्या आशीर्वादाने घडलेलं आहे. खरं म्हणजे आदरणीय काकांची मी माफी मागतो. ही मांजराची सर्वसाधारण सभा आहे, पण आमच्या निवडणुका जवळ आल्या असल्यामुळं धीरजनी काही कसर शिल्लक ठेवली नाही. म्हणजे सर्वसाधारण सभा मांजराची, पण आमचा प्रचार मात्र हा सुरू झालेला आहे. आणि आपला परिवार आहे, आम्ही कुणाचं, आम्ही कुणाचं? मांजरा परिवार हा खासदार आणि आमदार तयार करणाऱ्याचा परिवार आहे. मांजरा परिवारानं आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना निर्माण केलं. मांजरा परिवारानं आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांना निर्माण केलं. मांजरा परिवारानं मला निर्माण केलं. मांजरा परिवारानं वैजनाथराव शिंदेना निर्माण केलं. मांजरा परिवारानं त्र्यंबकनाना भिसे यांना निर्माण केलं. मांजरा परिवारानं डॉक्टर शिवाजी काळे यांना निर्माण केलं. मांजरा परिवार काही साधा सुद्धा नाही आहे. आमदार आणि खासदार तयार करणारा हा परिवार आहे. आणि आता तर पुन्हा विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि आमदाराच्या परिवाराच्या सदस्य संख्येमध्ये सुद्धा वाढ होऊ शकते. श्रीशैल उडगे मांजरा कारखान्याचे उपाध्यक्ष आहेत, इच्छुक आहेत. कळालं की नाही अजून लोकांना? कळालं का सगळ्याला? कळालं? इच्छुक आहेत, कळालं का? व्यासपीठावर सगळ्यांना विद्याताई कळालं तुम्हाला? विद्याताई म्हणतात मी लाडकी बहीण आहे. पण लाडकी बहीण योजना ही महायुतीची आहे आणि आपली महाविकास आघाडी आहे.
आणि शिशिर उडगे तुमच्या मित्रांनी आपतेष्टाने ठरवलं तर काही फार अडचण आहे असं मला वाटत. श्रीपती काकडे इथं आहेत, त्यांचं मोलाचं मार्गदर्शन, सहकार्य, पाठिंबा हा आवश्यक आहे. आणि औषध सगळे आहेतच नाही, सचिन पाटील आहेत, बाजुळगे आहेत, अनेक लोक आहेत. काय आपलं तिकीट दिल्लीत ठरतं. डॉक्टर शिवाजी काळगेला माहिती आहे, अलीकडचा त्यांचा अनुभव आहे, तिकीट कसं मिळालं. त्यांना रात्री जाऊन भेटा म्हणजे ते सांगतील की त्यातले खास पळगे काय आहेत. आपलं राष्ट्रीय पक्ष आहे, तिकीट हे दिल्लीत ठरतं. दिल्लीहून औषधचं तिकीट मी काढतो. दिल्लीहून औषधाचं तिकीट मी काढतो. कुठचं आहे का? असं नाही काही. औशाहून मुंबईचं तिकीट काकांनी काढावं लागतं. आहे का बरोबर? मांजरा परिवारामध्ये शेवटी आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांना धक्का दिल्याशिवाय काय होऊ शकतं का? त्यामुळं शिशिर उडगे बघा, मी तुम्हाला मंत्र दिलेला आहे. जागा वाटप होत आहे, अजून चर्चा सुरू होणार आहे. कोणती जागा कोणत्या पक्षाला सुटेल. औसा तशी आपली आहे, काँग्रेसची आहे, ती काही सोडायचं कारण नाही. पण महाविकास आघाडीचे सारे पक्ष एकत्र बसून जागा वाटप मला वाटतं गणेश उत्सवाच्या नंतर सुरू होईल आणि दसऱ्याच्या अगोदर महाविकास आघाडीचं जागा वाटप पूर्ण होईल अशी आशा या निमित्तानं मी व्यक्त करतो. मगाशी कुठेतरी डॉक्टर शिवाजी काळगेनेच सांगितलं की धीरजला मला मतदारसंघामध्ये फार अडकून ठेवू नका असं तुम्ही म्हणाला. आता हे सगळे तुमच्या हातामध्ये, किती अडकून ठेवायचं हे सगळे आपल्या परिवाराचे सदस्य आहेत हे सगळे, आणि किती अडकून ठेवायचं हे यांच्या हातामध्ये. त्यामुळे तुम्ही गावामध्ये एकत्र बसून गावाची जर जबाबदारी घेतली तर धीरजलाही जिल्ह्यात फिरता येईल, मराठवाड्यात फिरता येईल, आम्हालाही जिल्ह्यात, मराठवाड्यात, महाराष्ट्रात फिरता येईल. शेवटी अधिक आमदार निवडून आले तरच महाविकास आघाडीचं सरकार हे सत्तेवर येणार आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आल्यानंतर आपल्या सगळ्या अडचणी दूर होणार आहेत हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण महाविकास आघाडीचं सरकार हे महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाच्या हक्काचं सरकार असणार आहे, एवढं मला मुद्दाम या ठिकाणी. आज महाराष्ट्रामध्ये महायुतीकडे कारभार आहे. दुर्दैवानं महाराष्ट्राची सूत्र गुजरात कडून हलताय, हे पटतंय का तुम्हाला? महाराष्ट्राची सूत्र गुजरातून हलतायत, हे बदलायचं असेल तर महाविकास आघाडीच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहावं लागेल. बेकारी वाढत चाललेली आहे. बघा, ज्यांची लग्न अजून झालेले नाही हात वर करा बरं. अरे वर करा, काही अडचण नाही. मी पहिल्यांदाच म्हणतोय, दुसऱ्यांदा नाही, पहिल्यांदा केलेले आहे. काँग्रेसच्या सरकारनं उभे केलेले आहे. ललितभाई शाह इथं आहेत, ते उद्योजक आहेत, व्यापारी आहेत. आपल्या औद्योगिक वसाहतीमध्ये ज्या डाळ मिला उभ्या राहिल्या, तेलाचे कारखाने उभे राहिले, साखर कारखाने उभे राहिले, ते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या प्रयत्नामुळे उभे राहिले. त्याच्यानंतर तो बोगीचा कारखाना ज्याची चर्चा धीरज यांनी केली, तीनदा उद्घाटन झालं, ती बोगी काही बाहेर आली आणि म्हणून आता ती बोगी बाहेर काढायचं काम डॉक्टर शिवाजी काळगे करणार आहेत. खरं म्हणजे तुमच्याशिवाय हे शक्यही नव्हतं, कारण तुम्ही ज्या संस्थेचे मालक आहात, मांजरा कारखाना, त्या मांजरा कारखान्यानं 15 एकर जमीन त्या रेल्वेच्या कारखान्याला दिली, रेल्वे सायडिंग त्या जमिनीतनं जाते, म्हणून तो कारखाना त्या ठिकाणी आज उभा आहे. आणि म्हणून त्या रेल्वे कोच फॅक्टरीचे खरे जनक हे तुम्ही आहात, तुम्ही आहात, हे आपल्याला विसरून चालणार नाही. महागाई किती वाढली आहे, दर काय आहेत?
किराणा जेव्हा आपण घरी भरतो, आपल्या माय माऊलीला विचारा, त्याला आता किती रुपये लागतात. आपलं बरं आहे, मांजरा कारखान्याकडनं ऊसाचे पैसे येतात म्हणून आपलं भागतंय. ज्याच्याकडे मांजरा कारखान्याचा शेअर्स नाही त्याला एखाद्या वेळेला विचारलं पाहिजे, कसं भागतंय तुमचं? सोयाबीनला दर नाही.